नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे paneer tikka, तव्यामध्ये बनवणार आहे. चला तर मग त्याच्यासाठी मी हे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करणार आहे, एक चम्मच दही घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, लाल तिखट एक चम्मच टाकूया. हा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. गरम मसाला अर्धा चमचा टाकूया आणि त्याच्यामध्ये कबाब मसाला एक चमचा टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमच तेल ॲड करूया आणि वरून कसुरी मेथी टाकूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याला हे मिक्स झालं आहे. आता ह्याला एक वीस मिनटं आपण रेस्ट करायला देऊया. तोपर्यंत आपण कबाबबरोबर खायला ग्रीन चटणी करूया. हिरवी चटणी करण्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक लसूण घेतले थोडंसं आणि ही फुटाण्याची डाळ आहे ती घेतली. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडंसं लिंबू पिळूया आणि हे मिक्सरमधून वाटून घेऊया. चला तर मग ही ग्रीन चटणी तयार झाली आहे. आपण ह्याला वाटीत काढून घेऊया. तयार आहे ग्रीन चटणी. आता आपण ह्याच्याबरोबर खायला लच्छा प्याज बनवूया, त्याची तयारी करूया. लच्छा प्याजसाठी आपल्याला हा कांदा असा गोल गोल कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल कट करून घेऊया.
हा कांदा सुट्टा करून एक करायचा आहे आणि ह्याला बर्फाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, थंड पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे तो खूप वेळ असा कडक राहतोय. हा सुट्टा करून घ्यायचा आहे कांदा. lachha pyaj बनवण्यासाठी हा कांदा मी आता बर्फाच्या पाण्यातून काढून घेतला आहे. त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमच. तुम्हाला आवडत असेल तर जास्त तर जास्त तिखट घालू शकते. लिंबू पिळायचं आहे. हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं. हे आता आपण बाजूला ठेवून देऊया. हे पनीर आपलं आता मॅग्नेट झालेलं आहे, ह्याला आपण आता फ्राय करून घेऊया. मी चपातीच्या तव्यावर हे बनवणार आहे पनीर. तवा गरम करायला ठेवला आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि हे पीसेस पनीरचे पीस आपण पीस त्याच्यात टाकून घेऊया व्यवस्थित असे. गॅस बारीक करायचा आहे. चला तर मग हे आता व्यवस्थित भाजून घेऊया आणि मग दाखवते तुम्हाला.
आता कशी क्लिअर येते.
तुम्ही बघू शकताय हे मी पलटून घेतले, एका साईडने व्यवस्थित असे फ्राय झाल्यात. ह्याला चारही बाजूने व्यवस्थित असे खरपूस भाजायचं आहे. चला तर हे आता तयार आहेत. आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. असे व्हिडिओ जर तुम्हाला माझे बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Thank you.